तर एकीकडे काँग्रेस फडणवीसांवर टीका करते, दुसरीकडे भाजपाचे काही जण काँग्रेससोबत मिटिंग करतायत. भाजपाच्या वरिष्ठांनी लक्ष दिलं पाहिजे, संजय गायकवाड यांनी हे वक्तव्य केलंय.
हर्षवर्धन सपकाळने हे काही पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांना बोलले असं नाहीये. यापूर्वी त्यांनी प्रधानमंत्र्यांना, अमित शहाजींना, देवेंद्रजींना, JP Nadda सगळ्यांच्याच बद्दल पातळी सोडून टीका केलेली आहे. मुख्यमंत्री हे पद एक संविधानिक पद आहे, सन्मानाचं पद आहे आणि त्यांच्याबद्दल असं विधान त्यांनी अनेक वेळेस केलं. पण मला वाईट या गोष्टीचं वाटतं की स्थानिक आमचे जे भाजपचे नेते आहेत हे त्याला उत्तर का देत नाही? आता खरं तर इथल्या जे काही उपरे भाजपचे पदाधिकारी आलेत यांचा शोध यांनी देवेंद्रजींनी घेतला पाहिजे की खरोखर यांच्यामध्ये भाजपबद्दल किती प्रेम आहे, यांना खरोखर भाजप वाढवायची आहे का भाजप खतम करायची आहे, ओरिजिनल भाजप खतम करायची आहे का? कारण ज्या पद्धतीनं ते इथं वागतात, त्यांचं काँग्रेसशी हा साटलोट आहे, त्यांचं राष्ट्रवादीच्या तुतारी गटाशी साटलोट आहे, त्यांच्याकडे जाऊन बसतात, एक शब्द बोलत नाहीत ना. असं प्रकार काही भाजप भारतीय जनता पक्षात कोणी नाव ठेवलं किंवा नेत्याला नाव ठेवलं, इथले उपरे नेते काही कधी कधीच बोलत नाही.